बेकायदेशीररित्या देशी बनावटीची पिस्तूल बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट 1 पथकास यश मिळाले आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक शहरात वाढती गुन्हेगारी बघता सराईत गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांना जेरबंद करणे व शस्त्र बाळगणाऱ्यावर कारवाई करण्याच्या सूचना नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिल्या होत्या. शुक्रवार दिनांक 25/7/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी गस्त घालत असताना त्यावेळी विशाल काटे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी अविनाश वाणी हा देशी बनावटीचा कट्टा स्वतःजवळ बाळगून दत्त चौक सिडको अंबड येथे परिसरातील नागरिकांमध्ये दहशत माजवीत फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. यावेळी सापळा रचून रेकॉर्डवरील सराईत अविनाश रावसाहेब वाणी, वय वर्ष 30, राहणार रविवार पेठ, चांदीच्या गणपतीच्या मागे, रविवार कारंजा, नाशिक यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता 30,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल, एक जिवंत काडतूस 500 रुपये किमतीचा असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी विरुद्ध विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून त्याला अंबड पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.